जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. भारतातूनच नव्हे तर संपूर्ण जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला शुभेच्छा देतात, अभिवादन करतात. एवढी साधी गोष्ट प्रत्येकाला माहिती आहे याची कल्पना आहे. पण महामहिम, महापंडित, महाविद्वान, महाज्ञानी माननीय राहुल गांधी यांना ही गोष्ट माहिती नाही. यांना म्हणा किंवा यांच्या PR टीमला ही गोष्ट माहिती नाही. त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. थोड्या वेळाआधी माझ्या आईनं मला विचारलं की आज मी कुठल्या विषयावर बोलणार आहे, तेव्हा मी तिला सांगितलं की आज राहुल गांधीबद्दल मी बोलणार आहे. तर काय झालं तर असं असा विषय आहे. तर आई म्हणते जाऊ दे रे, होत राहतात लेकराच्या चुका, काय त्याला. आईला पण दया आली माझ्या. खरोखर राहुल गांधी हे दया येण्याजोगतं पात्र आहे. मी नेहमी म्हणतो, त्याच्या समर्थकांनी त्याला जे हरभऱ्याच्या झाडावर चढवलेलं आहे. परवा एक किशोरी, कॉलेज तरुणी, महाविद्यालयीन तरुणी राहुल गांधीबद्दल भरभरून लिहित असताना, स्तुती करत असताना म्हणते की सर्व वार अंगावर झेलणारा आणि तरीसुद्धा भारतातील सामाजिक एकोपा, ऐक्य टिकून ठेवणारा, पदयात्रा काढणारा आणि ज्याला मूर्ख दाखवण्यासाठी भाजपाने लाखो करोड रुपये खर्च केले असा राहुल गांधी, असे माननीय राहुल गांधी, असं तिने शब्द वापरले. जर का अशी तरुणाई आमच्याकडे असेल की ज्यांना राहुल गांधी बुद्धिमान वाटतो, I wake up early in the morning, this night I wake up early in the morning, आज रात्री मी सकाळी पहाटेच उठलो. या वाक्याचा अर्थ नेमका काय आहे आणि स्पष्टीकरण नेमकं काय आहे हे देण्यासाठी स्वतः चाणक्यांना यावं लागेल. राहुल गांधींच्या अशा पद्धतीच्या जे वक्तव्य आहेत ते जर का आज काढत बसलो तर, आतापासून बोलत बसलो तर सायंकाळचे 6 वाजतील. म्हणजे आता दुपारपासून तर सायंकाळचे 6 वाजेपर्यंत एका एका वाक्यावर तुम्हाला स्पष्टीकरण द्यावं लागेल आणि ते तुम्हाला देता येणार नाही. ही कुठली लोकं आहेत आणि कुठल्या ग्रहावर राहतात की ज्यांच्या मते राहुल गांधी बुद्धिमान आहे आणि या व्यक्तीला मूर्ख दाखवण्यासाठी कुठल्या तरी पक्षाने पैसा खर्च केलाय. खरोखर ही दुर्भाग्याची गोष्ट आहे की भारताच्या राजकारणाचा स्तर आणि दर्जा इतका खालावलेला आहे, इतका खाली गेलेला आहे, इतका दळभद्रीपणा आमच्या विचारांना आलेला आहे की अशा व्यक्तीला सुद्धा बुद्धिमान दाखवण्याचा आम्ही आटापिटा करतो, आटोकाट प्रयत्न करत असतो. पण माझ्यासाठी ही श्रद्धांजलीची चूक, मी याला शाब्दिक चूक म्हणतो, ही एवढी मोठी चूक मला असं वाटत नाही. अशा चुका होत राहतात, बरीच लोकं भावनेच्या भरामध्ये लिहितात. कुठलीही घटना झाली, कुठलंही वक्तव्य आलं की त्याच्या मागचा भाव काय आहे ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि म्हणून इथे राहुल गांधींचा भाव शुद्ध आहे, लगेच त्याच्यावर काहीतरी माफी मागून किंवा ती गोष्ट ती सावरता आली असती. माझा आक्षेप याच्यावर नाही आहे, माझा आक्षेप आहे इथून पुढे. पहिला आक्षेप जो माझा नेहमी असतो तो की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की राहुल गांधीच्या ऐवजी जर का कुठला भाजपाचा, संघाचा किंवा ब्राह्मण व्यक्ती असता तर ह्या तथाकथित शिवभक्तांनी आणि या तथाकथित जेही स्वतःला दाखवण्याचा प्रयत्न करतात की आम्ही महाराष्ट्राची अस्मिता, मराठी अस्मिता किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी सांगणारे, मांडणारे किंवा काँग्रेसी लोक किंवा ब्रिगेडी लोक, ह्या लोकांनी ही चूक मान्य केली असती का किंवा माफ केली असती का? इतर कोणी व्यक्तींनी ही केली असती तर पहिला माझा हा प्रश्न आहे आणि आपल्याला याचं उत्तर माहिती आहे, अ बिग नो. ही चूकच मान्य केल्या गेली नसती. हे डेलिबरेटली तुम्ही जाणीवपूर्वक शिवरायांचा अपमान केलेला आहे म्हणून यांनी बांगडा फोडायला सुरुवात केली असती, रस्त्यावर उतरून नागडा नाच यांनी केला असता. ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती आहे, याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. भाजपाला दुर्दैवाने अशा गोष्टी कॅच करता येत नाही हेही आपल्याला माहिती आहे. आणि जसं मी सांगितलं की बाबा हे लिखाणाची चूक ही दुरुस्त केल्या जाऊ शकते, पण प्रश्न हा सुद्धा नाहीये. याच्या पुढे माझा जो आक्षेप आहे तो याच्या पुढे आहे. माझा दुसरा आक्षेप पहिला हा की राहुल गांधीच्या ऐवजी दुसरा कोणता व्यक्ती असता तर, खास करून भाजपाचा किंवा ब्राह्मण किंवा हिंदुत्ववादी असता तर काय झालं असतं. आणि दुसरा माझा जो मोठा आक्षेप आहे की राहुल गांधींच्या ह्या चुकीला सावरण्यासाठी जी लोक पुढे आलीत त्यांनी ज्या पद्धतीचे वक्तव्य केलेली आहेत तो माझा सगळ्यात मोठा आक्षेप आहे. ABP माझावर कुठल्या तरी न्यूज चॅनलवर अतुल लोंढे नावाचा अकोल्याचा काँग्रेसचा प्रवक्ता तिथे भाष्य करतोय आणि राहुल गांधींच्या ह्या चुकीचं स्पष्टीकरण देतोय. ते स्पष्टीकरण खूप आक्षेपार्ह आहे, लक्षात घ्या. ही चूक जेवढी आक्षेपार्ह नाही त्याच्यापेक्षा मोठं हे स्पष्टीकरण आहे, ज्याच्यावर खूप मोठा आक्षेप घेतला जाऊ शकतो. अतुल लोंढे सारख्या व्यक्तीला मला विचारायचं आहे की काँग्रेसमध्ये भरती होण्यासाठी जन्मतः चुतिया असणं आवश्यक आहे की तुम्ही काही वेगळा चुतियापणाचा कोर्स करता, हा माझा प्रश्न आहे. अरे तुला न्यूज अँकर विचारत आहे की एवढे सगळे शब्द असताना, एवढे सगळे तुमच्याकडे PR team असताना, एवढे सगळे तुमच्याकडे लोक असताना ही चूक झाली कशी काय, त्याच्यावर तुमचं काय स्पष्टीकरण आहे? आणि हा भामटा म्हणतोय की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, ज्यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण केली, अरे तू येडा आहेस का? तू येड झावायस का? तुला विचारलेलं काय आहे, तू सांगतोयस काय? सर्वात महत्वाची गोष्ट, आमच्या अकोल्यात ह्या लोकांच्या डोक्यामध्ये अजूनही प्रकाश पडलेला नाही. मी हा लोंढे लांडे जेवढे असतील हे यांना माझा एक प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला याचा एक कागद दाखवा. पहिली गोष्ट, याचा एक कागद दाखवा, इथून तर सुरुवात आहे. जातीपातीचं राजकारण करायचं नाहीये, अमुक करायचं नाही, आणि तुम्ही काय वारंवार तिथंच येता रे? शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला, कोणी केला, कोणाची मायवेली शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध करायची? असं बोलून आपण स्वतः साक्षात शिवछत्रपतींचा, शिवप्रभूंचा अपमान करतोय की महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करण्याची कोणाची लायकी होती? त्याच्यासाठी आपल्याकडे कुठला कागद उपलब्ध आहे का?
आपल्याला लाज वाटली पाहिजे, अशा लोकांना फटकावलं पाहिजे भर चौकात आणून की शिवरायांच्या राज्याभिषेकाला आणि शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या विरोधाचा त्यांना श्रद्धांजली वाहण्याशी आज काय संबंध आहे? तुझ्या डोक्याला नारू झालाय का? दुसरी गोष्ट, हा व्याकरण सांगतोय की उत्तर भारतीय लोक हिंदी भाषिक आहेत, दक्षिण भारतीय लोक हे आहेत. कोश्यारीच्या वेळी तुम्हाला हे सुचत नाही. कोश्यारीने एखादा जेव्हा शब्द वापरला तो इकडचा तिकडे गेलाय तेव्हा तो हिंदी भाषिक आहे, ती व्यक्ती हिंदी भाषिक आहे, तेव्हा त्याची धोतर सोडायची भाषा असते आपली, तेव्हा त्याची धोतर फाडायची भाषा असते. आणि इथे तुमचा बाप, तुमचा अनैसर्गिक अप्राकृतिक बाप इथे जर का कशा पद्धतीचं वक्तव्य करतोय तर तुम्हाला तिथे व्याकरण सुचतंय. तिसरी गोष्ट म्हणजे हा व्यक्ती बोलतोय की राहुल गांधींच्या यांचा अपमान तुम्हाला दिसतोय आणि शिवछत्रपतींचं स्मारक तिकडे होत नाही अरबी समुद्रातलं. मग त्या अँकरनं प्रश्न विचारला की मग तुमच्या कारकिर्दीत तरी कुठं झालं? तर तो म्हणतोय की बाबा नाही नाही, तुम्ही सगळे प्रश्न आम्हालाच विचारणार आहात का? आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे शिवछत्रपतींचं स्मारक व्हावं अरबी समुद्रामध्ये आणि हे स्मारक झालं पाहिजे म्हणून राहुल गांधींनी श्रद्धांजली हा शब्द वापरला. या दोन गोष्टींचा मेळ काय आहे? या गोष्टींचं तारतम्य काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्राच्या स्मारकाला ज्या व्यक्तीचा विरोध होता, ज्या संघटने संस्थेचा विरोध होता, ते डीबी गोयंकाची संस्था, ती पर्यावरणवादी संस्था ही कोणाच्या जवळची आहे? अरे हे तुमच्याच पप्पाची संघटना आहे रे बाळांनो. हे मी खूपदा बोललेलो आहे. हा डीबी गोयंकाचं उठणं बसणं कोणा लोकांसोबत आहे? कशावरून त्यांनी आक्षेप घेतलेला आहे त्या स्मारकासाठी? त्याच्यासाठी काय काय म्हणजे खूप साऱ्या याच्यामध्ये गोष्टी आहेत. आणि मुळात माझ्यासारख्या लोकांना विचारलं तर मी स्मारकापेक्षा हे गडकोट जे आहेत, जे जिवंत स्मारक आहेत, यांचं देखरेख झाली पाहिजे, यांच्यावरचं अतिक्रमण हटलं पाहिजे, यांचं भगवकरण झालं पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये हे जसे डौलात उभे होते, हे खरे स्मारक जे आहेत, हे जिवंत स्मारक आहेत, हे जिवंत स्मारक परत उभी राहिली पाहिजेत आणि त्याच्यासाठी सरकार प्रयत्न करतंय. अतिक्रमण हटवण्याचा त्याने आदेश दिलाय. तुमच्या काळामध्ये वाढलेले हे जे हिरवं अतिक्रमण आहे ते भाजपाच्या काळामध्ये हटतंय, याचा आम्हाला आनंद आहे. या दोन गोष्टींचा राहुल गांधींच्या श्रद्धांजली वाहण्यासोबत काय संबंध आहे बाळा? म्हणून मी विचारतोय की भविष्यामध्ये जर का मला असं वाटलं की मलाही कुठंतरी व्यक्तिगत स्वार्थ माझा साधला पाहिजे, जर भविष्यात मला असं वाटलं, जसं की मी पाहिलं की आता थोड्या वेळा अगोदर स्क्रोल करताना मी बघितलं की रायप्पा महार लाखो सैन्यांशी जाऊन भिडला शंभूराजांना वाचवण्यासाठी, त्याचा इतिहास जाणून घ्या. 2,34,000 व्ह्यूज होते त्याला. मुळात हे पात्र की किती खरं आहे, काय खरं आहे, लोकांना गोड गोड ऐक. आणि मला जर का मी ठरवलं की उद्या चालून मला सुद्धा असंच बोलायचं आहे, मला खूप सारे व्ह्यूज घ्यायचे आहेत, मला पैसा कमवायचा असं मी ठरवलं, तर ही चुत्यागिरी करायला मला म्हणजे जन्मता चुत्या असणं, कारण की ते तर मी नाही आहे.
तर मला काही वेगळा कोर्स करावा लागेल का? हा प्रश्न मला या काँग्रेसच्या प्रवक्त्यांना विचारायचा आहे की अशा पद्धतीचे हे सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि अशा पद्धतीने इनाम मिळवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी असा मूर्खपणा तुमच्या अंगी असणं आवश्यक आहे का? हा माझा प्रश्न आहे. बाकी माझ्या समाजाचा वैचारिक दर्जा काय लेवलचा आहे हे सुद्धा मी बघतोय. कशा पद्धतीच्या चॅनल्सला आणि कशा पद्धतीच्या भाकड कथांना, कशा पद्धतीच्या अनैतिहासिक गोष्टींना, कशा पद्धतीच्या दर्जाविहीन गोष्टींना आज आमचा समाज खूप आनंदाने बघतोय. सामाजिक समरसतेच्या नावाखाली जे उडवून घेतोय, हे उडवून घेण्याची ही जी माझ्या समाजाची मानसिकता आहे, त्या मानसिकतेला Sachin Patil याचं परखड आणि स्पष्ट बोलणं पटत नसेल तर भविष्यात मला सुद्धा बदलावं लागेल. मला पण घर संसार आहे, मला पण परिवार आहे, मला पण मोठं व्हायचं आहे, मला पण पैसा कमवायचा आहे. आणि पैसा कमवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं साधन महाराष्ट्रामध्ये दर्जाहीन होणे किंवा चुतिया होणे, कारण की समाजही तसाच आहे माझा, याला मी काही करू शकत नाही. पण जर तुम्ही दर्जेदार असाल, जर तुम्हाला प्रमाणासहित हा जयद्रथ हा सूर्य बाप दाखवणं तर श्राद्ध कर आणि परखडपणे सत्याची कास असलेला इतिहास आणि धर्म जर तुम्हाला ऐकायचा असेल तर मग तुम्ही माझ्यासोबत राहू शकता. मग आपण ह्या सोबत सोबत ही वाट आपण पादाक्रांत करू शकतो. सहकार्य असू द्या, तुम्हाला विचार पटत असतील तर. आणि याच्यावर खरोखर विचार करा की राहुल गांधीची ही चूक याचा आपल्याला इश्यू करता आला नाही, आपल्याला ही कॅश करता आली नाही. याच्याऐवजी जर का कुठल्या दुसऱ्या व्यक्तीने केलं असतं त्यांनी खूप आकात तांडव केला असता. आणि राहुल गांधीची ही चूक झाकण्यासाठी करण्यात येणारे केविलवाणे प्रयत्न किती योग्य आहेत, हा मूर्खपणा किती योग्य आहे, याचा विचार माझ्या समाजानं करणं गरजेचं आहे. हा गाढवपणा होता कामा नये. चुकीला चूक म्हणता आलं पाहिजे, ती स्वीकारण्याची क्षमता असली पाहिजे आणि बदलण्याची सुद्धा, सुधारण्याची सुद्धा आमच्यामध्ये क्षमता असली पाहिजे. दुर्दैवाने तुमच्यामध्ये ती नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.